नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये 2 सप्टेंबर 2025च्या दिवसभरातील महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, भारतातील कोणती नवीन जलसंरक्षण प्रकल्प 2 सप्टेंबर रोजी चर्चेत होती? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कौशल्या धरण प्रकल्प. पुढचा प्रश्न, भारतीय राजकारणात 2025 साली कोणत्या नवीन कायद्यावर संसदेत चर्चा झाली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डेटा संरक्षण कायदा. पुढचा प्रश्न, जागतिक उत्सर्जन वाढीसाठी सर्वाधिक जबाबदार देश कोणता? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका. पुढचा प्रश्न, जपानने आपल्या GDPच्या किती टक्के संरक्षण खर्चाचा ध्येय निश्चित केलेला आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2%. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे विदेशी चलन बाजार कोणते आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न, PMEGP कार्यक्रम कोणत्या क्षेत्रात रोजगार निर्माण करतो? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नॉन फॉर्म. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महिला आयोगाने 2 सप्टेंबर रोजी कोणत्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महिलांचे आरोग्य. पुढचा प्रश्न, 2025मध्ये कोणत्या नवीन शासकीय योजनेची घोषणा झाली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, PM कौशल्य विकास योजना. पुढचा प्रश्न भौगोलिक व पर्यावरण यावर आधारित आहे. 2 सप्टेंबरला कोणत्या राज्यात महापूर रोखण्यासाठी कौशल्या धरण महत्त्वाचे ठरले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरियाणा. पुढचा प्रश्न, कोणती नवी GHG उत्सर्जन वाढीसाठी प्रमुख कारण आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मूळ ऊर्जा वापर. पुढचा प्रश्न, 2 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेले प्रमुख चित्रपट कोणता? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राष्ट्रगीत. पुढचा प्रश्न, महत्त्वाचा सांस्कृतिक कार्यक्रम कोणत्या शहरात झाला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दिल्ली. पुढचा प्रश्न बघा, वैज्ञानिक व तंत्रज्ञान यावर आधारित आहे. 2025च्या सप्टेंबरमध्ये माहिती तंत्रज्ञानाच्या कोणत्या नवीन प्रकल्पावर चर्चा झाली? याचं अचूक उत्तर आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मिशन इंडिया. पुढचा प्रश्न, कॉस्मिक रे न्यूट्रॉन सेन्सिंग तंत्रज्ञानाचा उपयोग कुठे होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे हा. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जल व्यवस्थापनामध्ये. पुढचा प्रश्न क्रीडा संबंधित आहे. 2 सप्टेंबर रोजी कोणत्या खेळाडूने नवीन विक्रम केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नीरज चोप्रा. पुढचा प्रश्न, कोणती आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा भारतात झाली? याचं अचूक उत्तर आहे T20 world cup.
पुढचा प्रश्न बघा, 2 सप्टेंबरला नोबेलसारखा कोणता पुरस्कार जाहीर झाला? राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार हे याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या व्यक्तीची महत्त्वाच्या पदावर नियुक्ती जाहीर करण्यात आली? सौरभ कुमार यांची महत्त्वाच्या पदावर नियुक्ती जाहीर करण्यात आली. यानंतर बघा, दिनविशेषवर आधारित प्रश्न आहे. 2 सप्टेंबर रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा झाला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, श्रमिक दिन. पुढचा प्रश्न, 2 सप्टेंबर 2025चे दिनविशेष का महत्त्वाचे ठरले? याचं अचूक उत्तर आहे धरणाचे उद्घाटन. अशा पद्धतीने आपण 2 सप्टेंबर 2025च्या दिवसभरातील महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.